राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तब्बल 6 महिन्यांनी सोयाबीन 4500 रुपये पार. वाशिमच्या बाजारामध्ये मिळाला 4600 रुपयांचा दर. तसेच हरभऱ्याच्या दरामध्ये सुद्धा वाढ. बागलाण तालुक्याला अवकाळीने झोडपले. 1200 ते 1300 हेक्टर कांदा पिकाला मोठा फटका. एकूण 85 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून डाळिंब बागेचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. महसूल कृषी विभागाला पंचनामे करण्याच्या आता सूचना देण्यात आलेल्या आहे. मालेगाव तालुक्यामध्ये 43,032 हेक्टर क्षेत्रावरती लागवड. मुंगसे बाजारामध्ये 3 महिन्यात 7.5 लाख क्विंटल कांदा विक्रीला आलेला असून मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात 200 रुपयाची घसरण झाल्याचे दिसून आले. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्यातील बातमी सर्वात अगोदर जाणून घ्यायची असेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव या व्हिडिओखाली कमेंटद्वारे आम्हाला नक्की सांगा. आनंदाचा शिदा नसल्याने नागरिकांच्या गुढीपाडव्याचा आनंदच हिरावला गेला. राज्य शासनाने सणाच्या तोंडावरती योजनेला दिलाय थांबा, यामुळे लाभार्थ्यांचा झाला हिरामोड. जलजीवन मिशनच्या रखडलेल्या कामामुळे भांबेरी येथील ग्रामस्थ त्रस्त झालेले असून रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांचा रोष व्यक्त होत आहे. मंजूर असलेल्या पाण्याच्या टाकीचे काम सुद्धा अद्यापही पूर्ण झालेले नाही. महाडीबीटी पोर्टलमध्ये सुधारणा सुरू, अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद, 15 एप्रिलनंतर होणार सुरू. महायुती सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचा दावा. रुपयाचे अवमूल्यन हेच ट्रम्प टॅरिफला उत्तर, आयात शुल्क कमी केले तर शेतकरी धोक्यामध्ये. गारपीट, अवकाळी पावसाचा तडाखा, विदर्भामध्ये वीज पडून चौघांचा मृत्यू. मराठवाडा, खानदेशला सुद्धा झोडपले. कांदा, गहू, भाजीपाल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. राज्यामधील शाळांचे होणार जिओ टॅगिंग, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रशासनाला निर्देश. द्राक्षांना येणार स्वाद, हळदी घेणार स्वाद, नव्या पीक कर्जामध्ये सर्वाधिक रक्कम. वक्फवर राज्यसभेतही जोरदार खडाजंगी. वक्फ सुधारणा विधेयकावरती राज्यसभेत सुद्धा वादळी चर्चा. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू म्हणाले, विधेयक धर्माशी नव्हे तर मालमत्तेच्या मुद्द्याशी संबंधित. लोकसभेमध्ये मनमानी पद्धतीने मंजूर. सामाजिक ध्रुवीकरणाच्या दृष्टीने भाजपाच्या धोरणाचा हा भाग, काँग्रेस नेत्या सोनिया गांधीचे टीकाशस्त्र. गणवेशाचा निर्णय शाळांकडे, व्यवस्थापन समितींना अधिकार. एक राज्य एक गणवेश योजना गुंडाळली. गणवेशाच्या गुणवत्तेबाबत कठोर नियम जारी. वादळी पावसामुळे शेती व शाळांचे मोठे नुकसान. साखरखेडा परिसरामध्ये शाळांसह घरावरील टीनपत्रे उडाले. पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून सोंगणीला आलेला गहू पिकांचे सुद्धा जमीनदोस्त झाल्याचे दिसून येत आहे. जळगाव जामोद तालुक्याला सुद्धा अवकाळी पावसाने झोडपले. गहू, कांदा व मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान.
नांदुरा तालुक्यामध्ये सुद्धा 31.3 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून 1655 एकर शेतीवरील पिकांचे नुकसान झाल्याचे दिसून आलेले आहे. तसेच 49 गावे बाधित झालेले असून पिकांचे यामध्ये मोठे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. संग्रामपूर तालुक्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस झालेला असून केळी, कांदा, गहू, पपई आदी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. तसेच अवकाळी पावसाचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये 166 गावांना फटका बसलेला असून 8 तालुक्यातील 4182.50 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे. फळबागांसह रब्बी व उन्हाळी पिकांचे सुद्धा मोठे नुकसान झाल्याचे दिसून आले. टीनपत्रे उडाल्याने 2 जण जखमी. हमीभावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेना. प्रत्यक्ष खरेदीची 1 एप्रिल तारीख ठरली एप्रिल फुल. खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याला सरासरी 5050 रुपयांचा दर मिळत आहे. हे तर शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ सोडल्यासारखे झाले. कापूस विकला आणि आता भाव वाढला. खामगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, शासकीय धोरणांप्रती संताप व्यक्त. शेतकऱ्यांची वहिवाट यंदा सुद्धा चिखलातूनच. वाशिम जिल्ह्यामध्ये कार्यारंभ आदेशानंतर सुद्धा 155 रस्ते रखडलेलेच. मागील वर्षभरामध्ये जिल्ह्यामध्ये एकूण 265 पाणंद रस्त्यांना मिळाली होती मंजुरी. भाव वाढण्याआधीच डाव साधला. पाडव्याला सोने, गाडी आणि बंगला. मार्च महिन्यामध्ये 728 दस्तांची नोंद. सोन्यामध्ये सुद्धा तेजी. एक महिन्यामध्ये दस्त नोंदणीतून 13.13 कोटी रुपयांचा महसूल वसूल. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मिळणार सकस आणि चौरस आहार. नाशिक जिल्ह्यामधील 16,000 आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना लाभ. सिन्नर तालुक्यामध्ये वाढली उपकेंद्रे. सौर ऊर्जेने बळीराजाला मिळाला मोठा दिलासा. सौर ऊर्जा प्रकल्प असलेल्या भागामध्ये दिवसा मिळू लागली शेतीसाठी 3 फेज वीज. येवला तालुक्यामध्ये पाणी टंचाईचे संकट. 22 गावांनी मागितला टँकर. कालव्याचा लाभ होण्याचा दावा फसला. जलस्रोत आटल्याने टँकर मागणीमध्ये वाढ होण्याची शक्यता. निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी दिरंगाई. कांद्याचे भाव गडगडले. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्याकरता केंद्र सरकारच्या दिरंगाईमुळे कांद्याचे भाव आता गडगडले आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. भुसावळ पाणीपुरवठा योजनेस गती. निवडणुकीपूर्वी झाली होती सुरुवात. जॅकवेल जलशुद्धीकरण केंद्र जलवाहिन्यांचे काम सुरू. डीबीटी पोर्टलवरती नोंदणीसाठी लाभार्थ्यांची तहसील कार्यालयामध्ये गर्दी. सकाळी 8 ते सायंकाळी 6पर्यंत गर्दी. धुळे जिल्ह्यामध्ये गारपीट, पावसाचा तडाखा. 3075 हेक्टर क्षेत्र बाधित. धुळे तालुक्यामध्ये सर्वाधिक नुकसान. कृषी व महसूल विभागातर्फे नुकसानीचे पंचनामे सुरू. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये 3000 युवकांना मुदतवाढ. विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. कागदपत्र जमा करण्याकरता किमान कौशल्य कार्यालयामध्ये विद्यार्थ्यांची मोठी गर्दी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वादळ गारपिटीमुळे 3 गावांमध्ये 22 घरांचे नुकसान. कांदा भुईसपाट, मकाही मोडून पडला. शेतीचे झाले मोठे तडे. पंचनाम्यांना गती. जीएसटीमुळे उत्पादन खर्च वाढला. शेतकऱ्यांना आर्थिक फटका. हेक्टरी 15,000 रुपयांपर्यंतची वाढ. राज्यातील 95 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना 1432 कोटीला अडकवले. ऊस उत्पादकांचे पैसे काही मिळेना. सोलापूर जिल्ह्यामधील कारखान्यांकडे 286 कोटी रुपयांची थकीत.
मोफत गणवेश वितरणाच्या निर्णयामध्ये बदल, जबाबदारी आता शालेय समित्यांवरती. गणवेशाची रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावरती वर्ग होणार. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना निश्चित केली जाणार. बालसंगोपनाच्या लाभार्थ्यांना 100 कोटींची भेट, वर्षभरापासून अनुदान थकीत, साळवेंचा पाठपुरावा. संगमनेर तालुक्यामधील 677 हेक्टरला अवकाळीचा तडाखा, कांदा, गहू, बाजरी, टमॅटो, वटाणा पिकांसह डाळिंब तसेच द्राक्ष बागांचे मोठे नुकसान. कन्नड तालुक्यामध्ये 91% कुटुंबियांकडे आयुष्यमानचे कार्ड, 55 गावांमध्ये काम पूर्ण. आरोग्य विभागाचा पुढाकार, 1,57,024 कुटुंबांचा समावेश. बदलत्या हवामानामुळे गंगापूरमधील कांदा उत्पादनामध्ये घट, उन्हाच्या झळा अंगावरती झेलत शेतामध्ये काम सुरू. पिवळ्या सोन्यावर अवकाळीचे संकट, वादळी वाऱ्यासह पावसाचा मारा, वाळवणीसाठी ठेवलेली हळद भिजली, शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान. हळदीला सुवर्ण झळाळी, हिंगोलीच्या मार्केट यार्डामध्ये झाली विक्रमी आवक. वरुड परिसरामध्ये प्रखर उन्हामुळे केळीच्या उभ्या बागा करपल्या, शेतकरी झाले चिंताग्रस्त. बहुतांश भागामध्ये पाणी टंचाई, शेतकऱ्यांवर पुन्हा संकट. जालना जिल्ह्यातील 45% शेतकऱ्यांची ओळखपत्रासाठी नोंदणी, 2,67,132 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. जालना जिल्ह्यामध्ये वादळी वारे, अवकाळीचा फटका, गारपिटीचाही तडाखा, शाळेवरील पत्र उडाले. फळपिके, हरभरा, गव्हासह रब्बीमधील इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची होते मागणी. गहू काढण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू, यंत्रांच्या मदतीने सोंगणी. ढगाळ वातावरणामुळे मंठा तालुक्यामध्ये हार्वेस्टर मशीनचा वापर करण्याकडे शेतकऱ्यांचा कल. कांदाबीज भिजले, उत्पादक संकटामध्ये. अंबड तालुक्यामधील हस्तपोखरीसह परिसरामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची दैना. हेक्टरी 40,000 रुपयांप्रमाणे सोयाबीनचा सरसकट विमा द्या, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी अथवा हेक्टरी 40,000 रुपयांप्रमाणे सोयाबीनचा सरसकट विमा देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे. घरणी मध्यम प्रकल्पामध्ये 44.10% पाणीसाठा, उन्हाळी हंगामासाठी 2 आवर्तने सोडणार. विमा कंपनी कार्यालयाला शेतकऱ्यांनी ठोकले टाळे, 12 लाख शेतकऱ्यांचे 1,000 कोटी रुपये थकले. 11,750 हजारांवरती कुटुंबांच्या डोक्यावर हक्काचा पक्का निवारा. प्रधानमंत्री आवास योजना राबवण्यामध्ये धाराशिव जिल्हा मराठवाडा विभागातून ठरला द्वितीय. राज्य शासनाकडून पीक विम्याचे 2,359 कोटी रुपये जमा, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. अद्रक लागवडीचा खर्च लाखामध्ये, हातामध्ये केवळ मिळतात 50,000 रुपये. सडीचे प्रमाण, बाजारामध्ये आवक वाढली, अद्रक लावणाऱ्यांचे डोळे कोण पुसणार? सन्मान निधी आला, विम्याचे काय झाले? जिल्ह्यामधील अनेक शेतकऱ्यांना गुरुवारी राज्य सरकारच्या नमो सन्मान किसान योजनेचे पैसे जमा झाले. काहींना 2,000 रुपये जमा झाल्याचे संदेश आले, तर काहींना पैसे जमा झाल्याचे संदेश प्राप्त झाले नाही. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना आणणार सोन्याचे दिवस, एकनाथ शिंदे यांची ग्वाही, योजना कायमस्वरूपी चालत राहणार.
5 महिन्यानंतर अवकाळी पाऊस, गव्हाचे मोठ्या प्रमाणात नुकसान, धानाला संजीवनी, जनजीवन विस्कळीत, विजेचे 2 बळी. भंडारा जिल्ह्यामध्ये दिवसभर रिमझिम पाऊस, आला पावसाळ्याचा फील. मका पिकामध्ये रानडुकराचा हैदोस, शेतकरी त्रस्त. खरीप हंगामानंतर रब्बी हंगामात सुद्धा नवे संकट. मोहफुलाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये आधारभूत खरेदी केंद्र नाही, विकायचे तरी कुठे? लपून चोरून विकावे लागतात व्यापाऱ्यांना मोहफूल. ग्रामीण भागामध्ये पोहोचतात रात्री वाहने. तुमचे सुद्धा यादीमध्ये नाव नाही तर घरकुलासाठी मोबाईलवरूनच करा सर्वेक्षण. एका मोबाईलवरून एकच सर्वेक्षण करता येणार. गडचिरोली जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळणार निवृत्तीवेतन. वृद्धापकाळातील परवड थांबणार. सोयीसुविधांमुळे गरीब कष्टकऱ्यांना मोठा दिलासा. गोंदिया जिल्ह्यामध्ये तब्बल 52,000 हेक्टरमधील धान पिकांवरती अवकाळी संकट. धान व भाजीपाला उत्पादक चिंतेमध्ये. वादळी वाऱ्यांसह तुरळक पावसाची हजेरी. देवळी तालुक्यामधील रायपूर जिल्ह्यातील नवे सौर ग्राम तिसरा क्रमांक. गावामध्ये प्रत्येकाच्या घरी होत आहे सौर ऊर्जेचा वापर. राडे गावामध्ये कापूस 8,000च्या जवळ. शेतमालाचे दर वधारले, पण शेतकऱ्यांकडे मालच नाही. 4,600 रुपयांचा सोयाबीनला मिळतोय दर. कर्जमाफीच्या नावावरती शेतकऱ्यांची केली थट्टा. शेतकऱ्यांना होती पीक कर्जमाफीची आशा. शासनाने केवळ लाडकी बहीण योजनेकडेच दिले लक्ष. वणी तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. शेतकरी चिंतेमध्ये. उन्हाळी पिकांना धोका वाढला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. काँग्रेस कमिटीचे SDOंना निवेदन. कालव्याच्या कामाकडे सुद्धा वेधले लक्ष. वादळ सदृश्य वारे आणि पावसाने हिरवला घास. हापूस आंब्याच्या मागे लागलेले दुष्टचक्र संपेना. काढणीयोग्य झालेल्या आंब्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आता पुन्हा औषध फवारणीचा खर्च वाढला. वक्फच्या जमिनीवरती भाजपाचा डोळा. उद्धव ठाकरे. भाजप नेत्यांची भाषणे जिनांना सुद्धा लाजवणारी. ठाकरेंचे कृत्य मान खाली घालायला लावणारी. वक्फ प्रकरणी भूमिकेवरती एकनाथ शिंदे यांचा पलटवार. विदर्भ मराठवाड्याला वळवाने झोडपले. वीज कोसळून तिघांचा मृत्यू. नाशिकमध्ये द्राक्ष, कांदा, डाळिंबाचे नुकसान. व्यापारी दलात तोंड फुटले. अमेरिकेने भारतावरती लादले 27% प्रतिपूर्ती शुल्क. शेतीला 8 तास वीज न दिल्यास आंदोलन उभारणार. आटपाडी तालुक्यामध्ये समान पाणी वाटप, पाणी संघर्ष चळवळीचा इशारा. कर्जमाफी नाकारणाऱ्या अजित पवारांना शेतकऱ्यांच्या सानुग्रह अनुदानाचा विसर, पंजाबराव पाटील म्हणाले. बोगस कागदपत्रे जोडत उचलले विहिरीचे बिल. सावळेश्वरच्या शेतकऱ्यांविरोधामध्ये तक्रार. मोहोळ तालुक्यामध्ये पुन्हा विहीर घोटाळ्याची पुनरावृत्ती. अवकाळी शेतकऱ्यांचे गणित बिघडविणार. गहू कांदा उत्पादक शेतकऱ्यांची लगबग सुरू. कडबा झाकण्यासाठी धावपळ, तर आंबा फळबागाला मोठा फटका. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत द्या. डॉक्टर जयश्री थोरात पोहोचल्या अवकाळीने बाधित शेतकऱ्यांच्या बांधावरती. मराठवाड्याची अवकाळा. मेघगर्जनेसह अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस. गारपिटीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बळीराजा हवालदिल. पीक विमा योजनेमधील अन्यायकारक बदल रद्द करा. शासन निर्णय स्थगित न केल्यास निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.